महाराष्ट्राला लोककला आणि परंपरांची खूप मोठी देणगी लाभली आहे. वेगवेगळे कलाप्रकार राज्यातील कानाकोपऱ्यात लोककलावंत सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध करतात. सोशल मीडिया आणि इंटरनेटच्या जमान्यात लोककलावंतांची उपेक्षा होत असली तरी जालना शहरातील JES महाविद्यालयाने लोककलावंतांना बळ देण्यासाठी अनोखा उपक्रम सुरू केला आहे. उदयोन्मुख लोककलावंतांना हक्काचं व्यासपीठ मिळावं म्हणून JES महाविद्यालयात 10 दिवसीय लोककला प्रशिक्षण शिबिर सुरू झालंय. या शिबिराला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद मिळत असून केवळ 3च दिवसांमध्ये 25च्या वर विद्यार्थ्यांनी या शिबिरात सहभाग नोंदवला आहे. नाममात्र फीस घेऊन या विद्यार्थ्यांना लोककलेचे धडे प्राध्यापक कल्याण उगले देत आहेत. पाहुयात.
नमस्कार, मी कल्याण उगले. JS महाविद्यालयाच्या वतीने आयोजित लोककला शिबिरामध्ये आज अनेक विद्यार्थी घडतायत. या उन्हाळी प्रशिक्षण शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावी यासाठी प्राध्यापक सोनवणे सर यांच्या मार्गदर्शनाने आणि यांच्या या कल्पनेतून आज आम्ही लोककला प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले आहे. हे शिबिर 10 दिवसाचे शिबिर आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना आणि महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा, लोककला ही टिकून राहावी या उद्देशाने आम्ही ही लोककला प्रशिक्षण शिबिर ठेवलेलं आहे. याला चांगला उदंड प्रतिसाद मिळतोय. आणि यानंतर या महाविद्यालयामध्ये मी त्रैमासिक म्हणजे 3 महिन्याचं लोककला प्रशिक्षण शिबिर, लोककला प्रशिक्षण अभ्यासक्रम घेत असतो, त्यालाही चांगला उदंड प्रतिसाद मिळतो. या लोककला प्रशिक्षण शिबिरामध्ये 25 ते 28 विद्यार्थी सहभागी आहेत. यांना आजपर्यंत शाहिरी गण, गोंधळ, त्यानंतर शिवगीत असे वेगवेगळे लोककला प्रकार शिकवले जातात आणि त्यानंतर ढोलकी, संबळ, दिमडी असे वाद्य आम्ही आता शिकत आहोत.
लोककला हे महाराष्ट्राचं एक संचित आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये उत्तम असे लोककलावंत ही लोककलावंतांची भूमी आहे. गेल्या काही दिवसापासून आम्ही विचार करत होतो की जालना जिल्ह्यामध्ये लोककलेचं एक छान वातावरण, सांस्कृतिक वातावरण निर्माण व्हावं या दृष्टीनं आम्ही JS महाविद्यालयामध्ये लोककला विभाग सुरू केला आणि यावर्षी पहिल्यांदा आम्ही शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी लोककलेचं 10 दिवसाचं प्रशिक्षण शिबिर या वर्गाचं आयोजन केलेलं आहे. उद्देश हाच आहे की महाराष्ट्राची लोककला, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राच्या परंपरा या विद्यार्थ्यांना माहिती व्हाव्या आणि या परंपरा पुढच्या पिढीला त्या उपयुक्त ठराव्यात या दृष्टीनं हे प्रशिक्षण आम्ही घेतो आहोत. या प्रशिक्षण वर्गामध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शाहीर रामानंद उगले आणि गीतकार, संगीतकार आणि शाहीर कल्याण उगले हे मार्गदर्शन करत आहेत. उत्तम अशा पद्धतीनं हे शिबिर या ठिकाणी चालू आहे. आजचा या शिबिराचा 5वा दिवस आणि जवळपास 5 दिवसामध्ये 25 विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत आणि दररोज ही विद्यार्थी संख्या वाढत चाललेली आहे. 25 तारखेला निश्चितपणे जालना शहरातील नागरिकांना या 15-10 दिवसामध्ये जे शिबिरार्थी ज्यांनी सहभाग घेतला त्यांची कला पाहायला मिळणार आहे.
महाराष्ट्राची लोककला ही लोकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने लोककला प्रशिक्षण शिबिराचं आयोजन या GS महाविद्यालयात आम्ही केलेलं आहे. आणि ही संकल्पना सन्माननीय प्राध्यापक सोनवणे सरांची होती. सन्माननीय ढोलकीवादक कल्याण उगले आणि आम्ही दोघंजण ह्या प्रशिक्षण देतोय. महाराष्ट्राची लोककला ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, आत्ताच्या पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे या उद्देशानं शाहिरीतले वेगवेगळे जे कलाप्रकार आहेत, मग शाहिरी पोवाडा असेल, गोंधळ असेल, भारूड असेल, पोवाडा असेल, हे सगळे कलाप्रकार आम्ही लोकांना, विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि जालन्यात भरपूर असा प्रतिसाद त्याला मिळतोय, याचा आनंद झाला. कारण शिकवायला आम्ही तयार आहोत, शिकण्यासाठी विद्यार्थी असणं गरजेचं आहे आणि विद्यार्थी खूप आतुरतेनं आणि खूप ओढ आहे त्यांच्यामध्ये हे शिकण्याची.
माझं नाव संबोधी संदीप इंगोले. मला इथं पप्पांनी सांगितलं होतं, तर मला गाण्याची लहानपणापासून खूप आवड आहे. मी जेव्हा फर्स्ट स्टँडर्डला होती तेव्हापासून मी गाणे शिकते प्रसाद चौधरी सरांकडे आणि इथे मला खूप छान वाटते इथे शिबिरामध्ये येऊन.
Narayan Kale, News18 Local, Jalna.